श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची, भोलेनाथांची सेवा उपासना करत असताना त्यांना कधीही शंखामध्ये पाणी घेऊन त्या पाण्याने अभिषेक करू नये. त्याचप्रमाणे भोलेनाथांना तुळशीपत्र कधीही अर्पण करू नयेत. शिवपूजेमध्ये तुळशीपत्र वर्ज्य सांगितले आहे आणि केतकीचे फूल महादेवाला चुकूनसुद्धा व्हायचे नाही. 1000 गोहत्या करण्याएवढे पाप आपल्याला लागतं. भगवान शिवशंकरांना पांढरा वस्तू, पांढरा रंग हा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे शक्य झालं तर संपूर्ण श्रावण महिना आपल्याला शिवपिंडीवर पांढरं फूल अर्पण करायचं आहे. आणि रोज किमान एक का असेना बेलपत्र, जो महू भाग आहे तो शिवलिंगावर ठेवायचा आहे. बेलपत्राचं जे देठ आहे ते महादेवांकडे करायचं आहे. या पद्धतीने संपूर्ण श्रावण महिना बेलपत्र, पांढरं फूल किंवा कच्च्या दुधाने अभिषेक आपल्याला महादेवाला करायचा आहे. यामुळे काय होईल? आरोग्य सुख प्राप्त होईल, समाजात मान सन्मान, कीर्ती प्रतिष्ठा आणि तुम्ही केलेल्या कामाला यश मिळेल. श्री स्वामी समर्थ.